श्री ज्ञानेश्वरी अध्याय 1, ओवी 1. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वयं वेद्या आत्मरूपा. ओवी 2. देवा तूची गणेशु सकलार्थमतिप्रकाशु, म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. ओवी 3. हे शब्द ब्रह्म अशेष, तेच मूर्ती सुवेश, जेथ वर्णवपु निर्दोष मिरवित असे. ओवी 4. स्मृती तेची अवयव, देखा आंगिक भाव, तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा. ओवी 5. अष्टादश पुराणे तीची मणिभूषणे, पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची.